नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बऱ्याच लोकांनी डॉक्युमेंट्स जे आहे तर ते जमा केलेली आहे आणि काही लोकांनी काही महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे आता आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर नक्की विचारा. तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता श्रोते हो, तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आता आपण बघूया. तर चला तर वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपण बघतोय तो आहे छाया ठाकरे यांचा. आजचा पहिला प्रश्न आहे छाया ठाकरे. ते आपल्याला विचारतात, सर मी एक विधवा महिला आहे, मला 1500 रुपये मिळाले आहे, आता उर्वरित रक्कम कधी मिळणार आहे? तर बघा छायाजी, जर तुमच्याकडे UDID certificate असेल, डिसेबिलिटी कार्ड असेल तर निश्चितच तुमच्या खात्यामध्ये उर्वरित रक्कम जमा केली जाणार आहे. आता कधी जमा केली जाणार आहे तर तुम्ही जर ते जमा कराल तर काय जमा कराल, डॉक्युमेंट जर तुम्ही व्हेरीफाय कराल, तुमच्या तहसीलमध्ये जमा कराल तर तुम्हाला ती रक्कम जमा केली जाणार, अन्यथा तुम्हाला कंटिन्युअसली 1500 रुपयाचीच रक्कम जी आहे तर ती सरकारकडून दिली जाणार आहे. तर छाया ठाकरेजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. पुढील प्रश्न आहे हेमराज यांचा. ते आपल्याला विचारतात, भाऊ मी नाशिकला राहतो परंतु मला अजूनही अनुदान आलेले नाही. तर भाऊ मी तुम्हाला सांगतो तुमच्या भाषेमध्ये, तर बघा तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला अनुदान का आले नाही याचे कारण तुम्हाला निश्चितच लक्षात येईल. आपण बऱ्याचदा तुम्हाला बरीच वेगवेगळी जी कारणं आहेत तर ती सांगत असतो. या आधीचे व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला अनुदान का मिळाले नाही याचं सविस्तर उत्तर निश्चित मिळेल. पुढील प्रश्न आहे समीर भगवान यांचा. ते विचारतात, सर हॉस्पिटलमधून UDID काढलेले आहे, माझे UDID card 5 ते 6 वर्षापूर्वीचे आहे, तरी देखील मला KYC करावी लागेल का? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे समीरजी. तर होय, जरी तुम्ही हॉस्पिटलमधून UDID काढले असले तरी देखील तुम्हाला UDIDला eKYC करणं बंधनकारक आहे. पूर्वीला या संबंधीचा GR होता परंतु गाईडलाईन नव्हती, म्हणजे गाईडलाईन होती परंतु असं कुठे लिहिलेलं नव्हतं. परंतु आता swavalamban.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला एक पॉपअप पाहायला दिसेल की all participants are mandatory to complete their eKYC, म्हणजे सर्व लाभार्थ्यांनी त्यांची eKYC आधारशी संलग्न करणे हे कंपल्सरी आहे. अशा पद्धतीचा एक स्पेशल टॅब तुम्हाला तिथे दिसेल, त्यामुळे तुम्हाला बंधनकारक आहे. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. ते विचारतात, हॅलो सर, माझी निराधार 1 वर्ष झाले अद्याप आलेली नाही. त्यांच्या प्रोफाईलचं नाव काहीतरी आहे, ते लक्षात येत नाहीये. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला एक वर्ष झालं असेल तर तुमचे डिटेल अपडेट झालेले नाही, काहीतरी चुकीचं होत आहे, तुमच्या नावामध्ये मिस्टेक आहे किंवा तुमचे डॉक्युमेंट्स त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही आहे आणि तुमचे जे डिटेल्स आहे ते SAS portal म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेचं जे सामाजिक न्याय विभागाचं अधिकृत पोर्टल आहे त्या पोर्टलवरती डिटेल्स न अपडेट झाल्यामुळे तुम्हाला जे आहे तर ते अनुदान मिळालेलं नाही. त्यामुळे तुम्ही एकदा कार्यालयात जा, तुमची चौकशी करा की तुम्हाला अनुदान का मिळत नाहीये. प्रत्येक कार्यालयाने त्यांची लिस्ट लावलेली आहे ज्या लाभार्थ्यांचे काही अडचणी आहेत. तसेच जर तुमचा आधार कार्ड अपडेटेड असेल तर तुम्ही आमच्या टीमशी संपर्क साधा, आम्ही देखील तुमचे डिटेल्स पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कुठेतरी अडचण आहे, मी तुम्हाला असं सांगत नाही, परंतु तुम्हाला यापुढे देखील अनुदान मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यावर काहीतरी प्रक्रिया करणार नाही. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. गुलाब कोली असं काहीतरी नाव आहे, ते आपल्याला विचारतात, सिंदखेड राजा इथे धुळे तालुका, धुळे जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा इथे पैसे आलेले नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, सिंदखेड राजा आणि धुळे या विभागामध्ये आधीच अनुदान वाटप झालेले आहे, त्यामुळे कुठेतरी अडचण आहे, तुमचे डिटेल्स अपडेट न झाल्यामुळे तुमच्यापर्यंत अनुदान आलेले नाही. जर दिव्यांग कॅटेगरीतून असाल तर लवकरात लवकर अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला 2500 रुपये लवकरात लवकर मिळेल. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते मिळालेलं असेल. पुढील प्रश्न आहे वर्षा काळे यांचा, ते विचारतात, सर मी विधवा आहे, सर्वांना वाढीव पेन्शन मिळेल का? तर होय, सर्वांना वाढीव पेन्शन मिळेल, परंतु त्या संबंधित अधिकृत घोषणा अजून गव्हर्नमेंटने केलेली नाही आहे, त्यामुळे आपण असं सांगू शकत नाही, परंतु लवकरच तुम्हाला वाढीव पेन्शन मिळणार आहे आणि त्याची देखील सर्वात आधी अपडेट आपण देणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत आणि सर्वात आधी माहिती आपण तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो. त्यामुळे जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न आहे रमाकांत चिंचोलीकर, हे म्हणतात, सर मी आज तहसीलला कागदपत्रे देऊन आलो आणि आपलं शहर आहे लातूर, या शहरामधून आपण आहात, तर अत्यंत आनंद झाला की आपण डॉक्युमेंट्स दिलेली आहे, आपण व्हिडिओ टाकला आणि ते तुम्ही ऐकून लगेचच डॉक्युमेंट्स दिलेली आहे. तर सर्वांनी देखील त्वरा करा, लवकरात लवकर तुमची डॉक्युमेंट जे जमा करा, जेणेकरून तुम्हाला उर्वरित अनुदान तसेच वाढीव अनुदान पुढील महिन्यापासून मिळेल व उर्वरित अनुदान या महिन्यामध्ये कधी मिळेल याची लवकरच आपण तुम्हाला तारीख देखील सांगणार आहोत. तर अशा प्रकारे अत्यंत आनंद झाला आम्हाला, तुम्ही लगेचच डॉक्युमेंट देऊन आलात. पुढील प्रश्न आहे गौतम खरात असं त्यांचं नाव आहे, ते विचारतात, मी अपंग आहे, मला 1500च मिळाले आहे, पुढील पैसे कधी मिळेल? गौतमजी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक वेळा तुम्ही व्हिडिओ फॉलो करत चला, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. तर तुम्ही तुमचे UDID card आधार कार्डला लिंक करा, जर होत नसेल तर आमच्या टीमशी संपर्क साधा, आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते UDID card तुमच्या तहसीलच्या ठिकाणी जमा करायचे आहे आणि त्यानंतर लवकरच तुम्हाला अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, लवकरच तुमच्या खात्यात अनुदान येईल तुम्ही जर डॉक्युमेंट्स अपडेट केले तर, अन्यथा नाही येणार. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे निधी निंबाळकर यांचा अमरावतीवरून आपल्याला प्रश्न विचारतात, सर मला 1000 रुपीज पेंडिंग आहे, ते आलेले नाहीये, कधी येणार आहे कृपया सांगा. निधीजी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. इतरांना सांगितल्याप्रमाणे तुम्हाला देखील तुमचं UDID card update करायचं आहे swavlamban.gov.in या संकेतस्थळावर आणि ते तुमच्या तहसीलमध्ये सबमिट करायचे, जेणेकरून उर्वरित अनुदान तुम्हाला लवकरच येणार आहे. अमरावती शहरमध्ये कधी येईल त्याविषयीची लवकरच माहिती आम्ही प्रसिद्ध करू, त्यामुळे ते डॉक्युमेंट्स देणं लवकर गरजेचं आहे, ते लवकरात लवकर देऊन टाका जेणेकरून तुम्हाला अनुदान मिळेल. तर निधीजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. पुढील प्रश्न सिंदेवाही तालुक्यातून आलेला आहे. चंद्रपूर सिंदेवाही असावं अशा आशा करतो. मला अनुदान आलेलं नाही. प्रतिभा यांचा प्रश्न आहे. प्रतिभाजी, तुम्हाला जर अनुदान आलेलं नसेल तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स अपडेट करणं गरजेचं आहे. किती महिने झाले हे देखील सांगा. तुमचा तालुका सिंदेवाही आहे, गाव आणि तुमचं नाव सांगा जेणेकरून आम्ही ते चेक करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू. तर तुम्ही तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. सपना 2 असं प्रोफाईलचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये कधी येणार? तर बघा सपनाजी, महाराष्ट्रामध्ये काय कधी येणार ते नक्की सांगा, कारण तुम्ही काय काय येणार याविषयी माहिती विचारलेली नाहीये, म्हणजे समजलेलं नाही आम्हाला तुम्हाला काय विचारायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. बरेच प्रश्न आहेत, हजारो प्रश्न येतात, परंतु त्यातून कॉमन प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे अशाच जर तुमचा काही प्रश्न असेल तर तो नक्की विचारा आणि त्याचे उत्तर आपण नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपले प्रश्न विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.